जागर सातपूर कामगार नगर या ठिकाणी शनिवारी रमेश इंगळे वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार कामगार नगर हे नेहमीप्रमाणे सकाळी बिगारी कामासाठी सातपूर येथे नाक्यावर गेले मात्र एक दिवस आणि एक रात्र उलटून देखील ते घरी परतलेच नाही त्यामुळे घरच्यांनी सुरू केली होती मात्र चौकशी केल्यानंतर त्यांचा अपघाती मृत्यू झाल्याची माहिती समोर आली त्यानंतर मोठे भाऊ सुभाष शिंगळे यांनी सातपूर पोलिसात तक्रार दाखल केली असता पाच दिवस उलटून देखील सातपूर पोलिसांना अपघातग्रस्त वाहन शोधण्यात अपयश आलाय मृत्यू झालेल्या इशमाच्या कुटुंबात पाच मुलं पत्नी भाऊ असा परिवार आहे घरातील काम करणारा मुख्य माणूस गेल्यामुळे परिवारावर शोककळा पसरली आहे त्यांचे बंधू राम इंगळे यांनी बोलतांनी सांगितल्या नुसार अपघाता प्रकरणी सातवी पोलीस हे चाल ढकल करत असल्याने अद्यापपर्यंत चौकशीसाठी घरी देखील कोणीही आले नाहीये म्हणून हा संपूर्ण परिवार सध्या उघड्यावर पडला असून त्यांच्याकडे बघणार तरी कोण असा प्रश्न आता उपस्थित आहे म्हणून पोलीस एकतर संदीप कर्णिक यांनी या प्रकरणी देखील सखोल चौकशी करावी आरोपीला शोधून काढावं आणि कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी मागणी आता कुटुंब वतीने करण्यात आली आहे मेन गोष्ट म्हणजे असं आहे का एक तर जे आज जे व्यक्ती गेली ती व्यक्ती रोज नाक्यावर कामाला जात असते काय आणि ती तिथनं काय चार पाचशे रुपये जे भेटल त्याच्यानंतरच त्यांची घरी येऊन चूल पेटते काय तर आज जे मेन मुलांचा जे सहारा होता किंवा जे अन्न हे करण्याचा सहारा मेन होता था। तोच हारा आपल्याला आहे तर जेणेकरून त्यांचं जे झालंय ना तर पोलिसांनी त्याच्यावर हे ना कठोर कारवाई करावी आणि जेणेकरून त्या कुटुंबासाठी आहे ना एक तर त्याच्याकडून काही करावं किंवा काही ना काही त्यांच्या हिशोबाने त्यांना भेटावं का कारण ते दोन मुली त्यांच्या अजून बिगर लग्नाच्या आहे काय त्याच्यात आणि जो कमावणारा मेन तोच माणूस होता तोच नाही तर त्यांनी करायचं काय मेन हा प्रश्न आहे तर त्याच्यासाठी ना जो कोणी गाडीवाला असेल ना तर पोलिसांनी तर ते तात्कळ ते कारवाई करावी आणि त्याच्याकडून पोरी म्हणजे पोरींसाठी म्हणा किंवा त्यांच्यासाठी काहीतरी उदाहरण सहयोग करावे अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे भाऊ पाच दिवस झालेले आहे आणि पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही मेन गोष्ट म्हणजे असं आहे जर तिथं नाका आहे नाका तर नाकावर कमीत कमी, -कमी पाचशे ते हजार लोक का कामाला येतात तर त्यांच्या समोर जर साडे नऊ वाजता ही घटना होती तर कुणी ना कुणी बघितलंच असेल ना तिथं तर याचं काम पोलीस प्रशासनच काम आहे तर तिथं जाणे जागेवर सीसीटीव्ही का कॅमेरे चेक करणे किंवा तिथं पब्लिक कमीत कमी, कमी पाचशे ते हजार पब्लिक रोजच्या कामासाठी नागपूर येतात आणि सकाळी नऊ वाजता झालेलं आहे सकाळी नऊ वाजता म्हणजे तिथं नाकेर पूर्ण सगळींनी बघितलेलं आहे मग पोलीस विचारणा का करत नाही तिथं जाऊन म्हणजे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करतात हा आम्हाला तेच का पोलीस प्रशासन हे दुर्लक्ष करत या गोष्टीकडे नेमकं हे जाणून बुजून दुर्लक्ष करताय काही हे पण आम्हाला काही कळत नाही सर तुम्ही माझी नगरसेवक म्हणा किंवा सामाजिक संघटनेचे पदाधिकारी म्हणा या ठिकाणी आपल्याला कोणी भेटण्यासाठी इथं कोणी आले नाही आता आतापर्यंत कोणी आलेलं नाही आम्हाला इथं भेटण्यासाठी आणि आम्हाला ही पण अपेक्षा कोणी तर यावं आमच्याकडं पण आमच्याकडे कोणी आपल्या पोलीस पण आलेले नाही आतापर्यंत आमच्याकडे इथे भाऊ कामाला गेला शनिवारी आठ साडेआठ वाजता इथून घरी घेऊन गेलाय कामाला जातो तो इकडं जातानी क्रस तो त्या बाजूला क्रॉस करताना त्याचा कुठेतरी अक्सिडंट झालेला आहे आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी माहीत पड पोलिसांना अजून काही कारवाई अजून काही केलेली नाही आम्हाला असं वाटते पाच दिवस होऊन गेले पोलिसां थोडी काही कारवाई करावी त्यांनी अजून विचारलं का आरोपी भेटला काय या संदर्भात नाही अजून त्यांनी काही सांगितलं शोध करतोय पण अजून शोध काही केला नाही काय अपेक्षा आहे पोलिसांकडून पोलिसांना हीच अपेक्षा आहे की बा त्यांना पाच मुली आहेत एक मुलगा आहे थोडी त्यांना काही मदत त्यांच्याकडनं काही भेटली पाहिजे बा आम्हाला बाकी आमचं काही म्हणणं नाही काही नाही नऊ वाजता गेले होते ते घरातून कामाला काय नाव त्यांचं रमेश राम भाऊ कुठे गेले होते कधी कळलं त्यांचं मी त्यांची आठ नऊ वाजेपर्यंत वाट पाहिली मग माझ्या बहिणीच्या मुलाला मी फोन लावला म्हटलं बाबा अजून आले नाही त्यांना शोधायचा मग तो त्याच्या मित्राला घेऊन जावायला घेऊन फिरत होता नाही आम्हाला मग आम्ही दोन वाजेपर्यंत बघितलं त्यांना कुठं सापडले नाही मग माझ्या मनात आलं म्हटलं कोण ठोकला एक वेळ ला जाऊन बघ त्यांनी शिविल ला जाऊन सर्व वार्ड पाहिले तो म्हणे एक अनेक पेशंट बघितला मी पण मला कुठं बाबा सापडले नाही त्यानंतर काय केलं मग आम्ही घरी आलो बसलो रात्रभर बसलो सकाळी आम्हाला वाटलं ते आमच्या गावी गेले का गा। मग आम्ही अकरा वाजेपर्यंत गावात फोन लावत होतो मग गावात पण तिकून लोक की आले नाही आले नाही आले नाही मग पोरगा बोलला बाबाचा फोटो द्या आधार कार्ड मी कम्प्लीट जाऊन करतो मग त्याने जाऊन सातपूरला कम्प्लीट केली त्यानंतर बॉडी कुठं सापडली आम्हाला डायरेक्ट शिवील चिरफाड केलेली सापडली पोलिसांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला काय नाही आम्हाला आता आमचा जीव तर गेलेला आहे पण आम्हाला माझी मुलं पण लहान लहान आहे एक मुलगी लग्नाला आलेली आहे आता यंदा तिचं लग्नच करायचं होतं आम्हाला किती मुलं आहे तुम्हाला मला पाच मुली आणि एक मुलगा आहे चौदा वर्षाचा आम्हाला काहीतरी त्यांच्यावर कारवाई की करून माझ्या मुलीच्या लग्नासाठी आम्हाला अपेक्षा आहे जागर देण्यासाठी भूषण जैन सातपूर